नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचे Krushi News नेटवर्कमध्ये स्वागत आहे. गेल्या दोन आठवड्यापासून विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे. मुंबई, पुण्यासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे उकाड्यापासून त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यातच आता हवामान विभागाने राज्यात पुढील तीन चार दिवस मुसळधार पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्यात सर्वदूर विजासह पावसाची शक्यता आहे. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा तस म्हणजेच येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे.